हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काल थोडं मी बोलली होती की काय करायचं, टाकायचं की नाही पॉडकास्ट, आज मी विचार नाही केला आणि वेळ मिळाला तर टाकेन वगैरे. तर मला वेळ मिळालेला आहे आणि पॉडकास्ट मी जरूर टाकणार आहे, कारण ते माझं काम आहे. जर प्रत्येकजण आपापलं काम करतोय आणि स्पेशली गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती विद्येची देवता आहे आणि आपण कुठल्याही कार्याचा प्रारंभ गणपतीला स्मरून करतो, तर मग मी म्हटलं की हे माझं काम आहे आणि मला ते केलंच पाहिजे. आजच्या दिवसापेक्षा शुभ दिवस काय असू शकतो? तर मग चला आजच्या पॉडकास्टला सुरू करूया श्री गजाननाला स्मरून. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख हरुनी, देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तुम्हाला माहिती आहे का, सगळेजण आपापली कामं तर करतातच आहेत. म्हणजे पॉडकास्टर्स पॉडकास्ट टाकतायत, ऑफिसला जाणारे ऑफिसला जात आहेत, व्लॉगर्स व्लॉग टाकतायत, त्यांचं तर मोठं कॉन्टेंट आहे बाबा, असं कसं चालेल. म्हणजे एकूण एक व्लॉगरकडे मला वाटतं गणपती आहे, ज्यांच्याकडे येत पण नव्हते ना, म्हणजे बसवत पण नव्हते, ते लोक जेव्हापासून व्लॉगिंग स्टार्ट केलं तेव्हापासून बसवायला लागले. आणि हे सगळं करत असताना ही तर कामं झालीच, प्राईम कामं, आणि काही जणं म्हणजे त्यांचं असं छंदवाली कामं आहेत ना, ती पण करतायत. म्हणजे मावसाडला बघा, आज कम्युनिटी टाकून सकाळ सकाळ भांडते, म्हणजे सकाळपासून भांडायला सुरू केलं आहे, जे तिचं काम आहे, आवडता छंद आहे तिचं लोकांशी भांडणं, तर इग्नोर करायचं ना. म्हणजे जर तुम्हाला आजच्या दिवशी तरी कशाला ना पंगे घ्यायचे, सोडून द्यायचं. पण नाही, मावसाडला आज पण भांडायचं आहे, आवडता छंद आहे, त्याच्यामुळे भांडणारच. माझा छंद, माझा आवडता छंद, असा वक्तृत्व स्पर्धेमध्ये टॉपिक आल्यानंतर मावसाड नक्कीच ह्याच्यावरच निबंध लिहित असेल, माझा आवडता छंद भांडणे, कच्चा कच्चा भांडणे. आणि म्हणूनच मला वाटतं तिकडेच गेली आहे ती भांड, म्हणजे जिथे सगळ्यात जास्त भांडणं होतात आणि मज्जा, त्याच्यावरनंच भांडते. नाही तर मी काय बोलली तर अर्धी मुंबई चाळीत राहते बाबा, काय तुम्ही बोलताय. असो, ते ते आजचा टॉपिक मावसाड नाही आहे, पण मगाशीच तिचं तिची कम्युनिटी नजरेसमोर आली म्हणून म्हटलं शेअर करावं. तर आजचा टॉपिक आहे.
Hey you all lovely people, this is the new day, new start and the day starts with all you lovely and beautiful people. आणि आता आमच्याकडे गणपतीची तयारी सुरू झालेली आहे आणि बचना काहीतरी खुडबुड खुडबुड करत आहे. ती नेहमी खुडबुड खुडबुडच करत असते. तर अ, जोरात काम चाललेलं आहे. आज खूप back to back busy day आहे. अ, खूप बिझी स्केड्यूल आहे माझं.
मला क्लिनिक, हॉस्पिटल, क्लिनिक आणि त्या व्यतिरिक्त मला बचनाबरोबर भटकायला पण जायचं आहे. मला माहिती नाही, म्हणजे तुम्हाला पण माहिती नसेल की माझ्या दिवसामध्ये किती तास असतात आणि मी खरंच एकदम सुपरमॅन आहे. मी सगळं मॅनेज करतो, म्हणजे क्लिनिक, हॉस्पिटल, क्लिनिक पण करून त्याच्यानंतर पण मी फिरायला रेडी असतो आणि मध्ये मध्ये जो गॅप मिळतो त्या गॅपमध्ये पण मी फिरत असतो किंवा बचनीला मदत करत असतो. सो आता आपण बघूया बचनी काय करते आहे. Hey beautiful Bachumon, hello cutie cutie cute Maisa, hello cutie. आई आई छान दिसते आहे, आई इथे काम करते आहे, आई खूप छान दिसते, लुकिंग ब्युटिफुल. आणि बोचू, आई मी सुट्टी घेणार आहे दोन दिवस, मी सुट्टी घेणार आहे. ओके, मी भरून काढलेले आहे दिवस, मला सुट्टी पाहिजे, मी सुट्टी घेणार आहे.
ओके ओके ओके, अरे ठीक आहे रे भाई, सुट्टी घेणार आहे तुला तर काय. म्हणजे हा माणूस म्हणजे इतका विचित्र आहे ना, त्या बोचूला आणि आईला सांगत होता की आई मी सुट्टी घेणार आहे, बोचू मी सुट्टी घेणार आहे. ते लहान मूल असतं ना जे बोलतं ना, आई मी शाळेत नाही जाणार, आई प्लीज नाही जाणार, मी सगळं स्टडी केलं आहे, मी सगळं होमवर्क आणि जे पण स्कूलमध्ये शिकवतील ना ते मी नंतर सगळं करेन, मी कंप्लीट करेन, मी तुला कंप्लेंटला चान्स नाही देणार, प्लीज, पण मला नाही जायचं स्कूलला, आई मला सुट्टी घेऊ दे ना, घेऊ दे ना. असं म्हणजे लिटरली याचं चाललेलं की मी ना पब्लिक हॉलिडेजला जाऊन जाऊन आलो आहे आणि म्हणजे हे केलेत मी डेज फिलअप केले आहेत आणि आता मी सुट्टी घेणार आहे, मला दोन दिवस सुट्टी पाहिजे वगैरे. एकतर मला या माणसाचं कळतच नाही की पब्लिक हॉलिडेजला पण आपण बघितलं तर हा असतोच तिक इकडे तिकडे लोंबकळत, टाइमपास करत, आणि कुठल्याही सणावाराला ह्याला सुट्टी हवी असते. एकतर मला ह्याच्या कॉलिग्सना विचारायचं आहे की तुम्ही हिंदू नाही आहात का, किंवा तुमच्या घरात काही सण वार असं वगैरे नसतं का, किंवा म्हणजे असं असू शकतं ना की ते वेगळ्या कुठल्या तरी फेथ ते फॉलो करत असतील आणि किंवा वेगळ्या रिलिजनचे असतील आणि त्यामुळे त्यांना ह्या सुट्ट्या नको असतील किंवा ते त्यांच्या ह्याच्या वेळेला सुट्टी घेत असतील आणि म्हणून ह्याचं फावलं आहे. कारण पॉसिबलच नाही आहे ना की दुसरं काही कोणाला काही करायचंच नसतं किंवा दुसऱ्या लोकांच्या दुसरे जे ह्याचे कलिग्स आहेत त्यांना त्यांच्या फॅमिलीला कधी ते नकोच असतात सणावाराला, ते प्रत्येक वेळेला जाणार. आणि हा अरे भलेही तू सुट्टी वगैरे कुठेही ॲडजस्ट केली असलीस तरी पण it is highly impossible to get holiday on each occasion. कुठल्याही ओकेजनला हा घरी असतो. अक्षरशः वटपौर्णिमेपासून ते दसरा दिवाळीपर्यंत सगळ्या गोष्टीला, होळी बिळी सगळं, कुठला एक ओकेजन असेल ज्या वेळेला हा घरी नसेल, हार्डली काहीतरी असेल, पण त्याच्यात पण काही ना काहीतरी असतंच. आयदर क्लिनिकला बुट्टी मारतो कारण ते तर ह्याच्या हातात आहे, नाहीतर हॉस्पिटलला बुट्टी मारतो, काही ना काहीतरी असतं. आणि आता तर त्याने डिक्लेअर केलं आहे की तो दोन्ही ठिकाणी बुट्टी करणार आहे, कारण त्याने भरून काढले दिवस, आणि ते सुद्धा पंधरा ऑगस्टला जाऊन. वा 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 वा, खूपच रे बाबा, समाजावर उपकार झाले तुझे, समाजकार्य करणारा डॉक्टर, देव माणूस, देव माणूस. आता देव माणसाला तुम्ही कुठल्या अर्थाने घ्यायचं ते तुमचं तुम्ही ठरवा मंडळी. सो बाकीचं तर ते तिचं रोजचं पकाव टायटल देणं, काही फेक टायटल देणं, इकडे तिकडे फिरणं, आणि ते तर रोजचंच झालं, तर त्या टॉपिकवर मी बोलणार नाही आहे. आता मी काही दोन तीन हिचे सिलेक्टिव्ह व्हिडिओज घेतले आहेत आणि त्यापैकी एक आहे जे हिने ॲबॉटचं जे सेमिनार काय काय म्हणतात ते शूट हिच्या भाषेमध्ये अटेंड केलं होतं त्याबद्दल. एकतर यार हिला कोणी बोलवलं या रट्टा मास्टरला, स्क्रिप्ट देऊन पण जिला बोलता येत नाही अशा व्यक्तीला कोणी बोलवलं काय माहिती. मला तर असं वाटतं त्या फन्नीकडे एम आर वगैरे आला असेल आणि हिचा कोणतरी असंच असेल मंद भक्त, त्या कंपनीमधला कोणाचा तरी नवरा बिवरा असेल किंवा ती व्यक्ती स्वतः असेल, सो हे ह्याच्याकडे आली असेल आणि हा डॉक्टर आहे आणि डॉक्टर्स वाईफ म्हणून आता तो कसा डॉक्टर आहे ते आता काय माहिती. आता लोकांना, काही लोकांना नाही समजत, मंद भक्तांना तर त्याहूनही नाही समजत. पण it was very disappointing. म्हणजे खरंच कोणालाही बोलवता यार तुम्ही, जरा बॅकग्राऊंड चेक वगैरे करायचा काय प्रकार असतो की नाही. एनिवेज, सो ही गेली तिथे आणि तिथे जाऊन हिचं चालू झालं अमेझिंग अमेझिंग. हिचं अमेझिंग ऐकून ऐकूनच समोरची व्यक्ती म्हणजे जे चीफ गेस्ट होते, जे गेस्ट होते, ही त्यांचा इंटरव्ह्यू घेत होती, त्या दोघीजणी सासू सुना तुम्हाला माहितीच आहेत. तर त्या मॅम म्हणाल्या की आपण मराठीत बोलूया, मला मराठी येतं आणि आपण मराठीत बोलूया. तर कळलं असेल की बापरे, हिचं ऐकूनच एक पहिली जी लाईन हिने जी इतक्या ऑकवर्डली आणि इतकं I am joined by आणि जे इंट्रोडक्शन असं, म्हणजे शाळेतलं मूल पण असं जे असतात ना एकदम माईकसमोर बोलणारे किंवा नेहमी असं असेंब्लीमध्ये वगैरे होस्ट करणारे, ते पण ह्याच्यापेक्षा एकदम बेस्ट होस्ट करत असतील. आणि हिचं असं बोलणं ठीक आहे, सवय नसते, पण हिला तर बडबडायची खूप सवय आहे ना. एरवी तर बोलत असते मोठी आहे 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 करून, आणि तिकडे जाऊन टाय टाय फिस झालेली आणि सारखं अमेझिंग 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 वाटलं मला, अमेझिंग, तुम्ही खूपच अमेझिंग आहात. ते इतके वेळेला बोलली असेल, त्या बाईला वाटलं असेल की हिला अमेझिंगच्या पुढे काही येतच नाही, म्हणजे आलं प्रमोशन कसलं करायला आणि ही तर काहीतरी अमेझिंग नावाचा कुठला ब्रँड प्रमोट करते की काय, म्हणून ती म्हणाली असेल की भाई तू मराठीतच बोल. पण तिला काय माहिती हिच्या मराठीचे पण वांदे आहेत, हिचे सगळ्याचेच वांदे आहेत. आणि ही छपरी ही म्हणे की मला माहीतच नाही त्या कुठे राहतात, मला वाटतं त्या मराठी आहेत. आणि तिच्याहून हा मोठा डॉक्टर साहेब हा म्हणे की को कोकणी आहेत ना त्या, कोकणच्या आहेत ना, कोकणी आहेत. अरे बाबा, आपण जेव्हा आपल्याला एखाद्या प्रोग्रामला बोलवलं जातं तेव्हा it's a basic thing की आपल्याला ज्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे त्या व्यक्तीची आपण बेसिक माहिती काढतो की तो काय करतो, ती व्यक्ती म्हणजे काय करते, त्याच्यानंतर काय काय एक्सपर्टीज आहे, ते कुठले आहे, त्यांचं बॅकग्राऊंड, असं थोडंफार वरवरची माहिती आपण काढतो. पण ह्या आगाऊ बाईला असं वाटलं असेल की आपल्याला तर काय सवयच आहे, आपण काय तिकडे जाऊन आपण पंधरा पंधरा मिनटं असं बोलू शकतो, आहे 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 अमेझिंग, it's amazing, आणि सगळ्यांना सगळ्यांना असं सगळं आपण कंटिन्युअस बोलू शकतो. हेच तीन चार लाईन रिपीट करून तिथे पण बोलून टाकायचे, काहीतरी बोलून टाकू, असं एकदम ह्याच्यामध्ये गेलेली वाटतं. ही मागचं पुढचं काहीही चेक न करता गेली आपली आणि तिकडे जाऊन तोंडावर आपटली. आणि वरून हिला लाज पण नाही सांगायला, सगळी चुकीची माहिती देते. आणि ही खूप मोठी शाणी, मला नाही माहिती, मी मला मी कधी, अरे मग तुला नाही माहिती तर तू ॲटलिस्ट बाहेर आल्यानंतर तरी तू चेक करायचं आणि चेक करून नंतर बोलायचं. किती इरिस्पॉन्सिबल व्लॉगिंग आहे आणि किती इरिस्पॉन्सिबल व्हिडिओ बनवते यार तू. आणि अशा बाईला बोलवलं एका लॉन्च इव्हेंटसाठी, म्हणजे सिरियसली यार, कोणी बोलवलं असेल ना त्यांनी एकदा बघायचं, त्यांनी पण बॅकग्राऊंड चेक करा. मला असं वाटतं की हे ना बोलवणारे पण काहीच बघत नाही आपलं, कोणतरी काहीतरी सांगतंय म्हणून आपलं कोणाला तरी बोलवायचं आहे आयतं. फक्त आकड्यावर जाऊ नका, जे सबस्क्रायबर काउंट आहे ना त्याच्यावर जाऊ नका, बाकी जरा मागचं पुढचं जरा ऐका, काय बोलते काय करते, हिचा नवरा कसा लोंबताय ते जरा सगळं चेक करा आणि नंतर असल्यांना बोलवत जा. मराठी काय कोकणी काय, अरे देवा, उल्हास उल्हास नुसता. आणि काय तर म्हणे आईंना खूप गरज आहे, आता आईंना जाऊन आम्ही हे गिफ्ट देणार, त्याच्यावर मी नंतर येते बोलते, मला बोलायचंच आहे त्याच्यावर मंडळी. आणि त्यानंतर हे दोघे तिथून निघाले आणि मग लोमत्याला जायचं होतं गुडप्याला क्लिनिकमध्ये, क्लिनिक नाही हॉस्पिटलमध्ये, मग त्याला तिथे ड्रॉप केलं. आणि मग त्याला बरं वाटत नव्हतं, तुला त्याला खूपच ताप आणि खणखण. जेव्हा तो माझं शूट घेत होता, म्हणजे माझा जेव्हा इंटरव्ह्यू स्टार्ट झाला तेव्हा तेव्हाच त्याला एकदम थंडी भरून आली होती. तर मग मी तेव्हाच त्याला बघितलं आणि त्याला सकाळी पण बरं वाटत नव्हतं, पण तरी पण तो माझ्यासाठी आला, कारण तो लोमत्या आहे, लोंबतच असतो माझ्या मागे मागे, तर त्यामुळे तो आला. पण आता त्याला जास्तच झालं होतं, तर त्याच्यामुळे त्याने आता गोळी घेतली आणि मी त्याच्यासाठी थांबली आहे. मी त्याला म्हणत होती सुट्टी घे सुट्टी घे, पण तो म्हणाला नाही, माझ्या प्रायोरिटी आहेत आणि माझ्या ऑलरेडी अपॉइंटमेंट्स आहेत, असं आपण नाही निग्लेक्ट करू शकत, मला जावंच लागेल. तर त्यासाठी तो गेला आणि आता मी त्याचा वेट करते आहे. किती वेळ लागेल मला माहीत नाही. मला इतकं कंटाळा आला, मी इतकं मॉल फिरली आणि काय तुम्हाला सांगू, मला एवढं कंटाळा आला. मी कॉफी घेतली, मला एवढं, मी दोन चक्कर लावले, पण तरी पण मला आता खूप कंटाळा आला. मग शेवटी म्हटलं काय करू, मी इथे येऊन बसली आहे आणि तुम्हाला पखवते, कारण कंटाळा आला, काय पण नाही करायला असलं तरी पण तुम्ही तर आहात, तुम्हाला तर पकवू शकते, तो तर माझा अधिकार आहे. आणि म्हणून मी आता इथे येऊन तुम्हाला पखवते, थोडा वेळ टाइमपास करते तुमचा आणि त्याच्यानंतर मग मी जाते त्याला पिक करायला. सो आता मी इथे बसली आहे, बोर होत आहे, but I see you later. आणि असे डोळे बिळे मिचकवायचं आजकाल जाम नवीन शिकली आहे बाबा, असं म्हणजे एकदम असं एकदम आपण किती क्यूट आहोत असं काहीतरी दाखवायचं, पण तू काय भाई रेन दे बाका. उफ, कर्तव्यनिष्ठ डॉक्टर, अरे कधीपासून झाला एवढा? त्याला नंतर सुट्ट्या घ्यायच्यात ना, मम्मी मला सुट्टी पाहिजे, मम्मी सॉरी आई आई मला सुट्टी पाहिजे, आई मी शाळेत नाही जाणार, I mean क्लिनिकला नाही जाणार, हॉस्पिटलला नाही जाणार, बोचू मी सुट्टी घेणार, मी सुट्टी घेणार. तर त्यासाठी तो तडमडत गेला, नाहीतर त्याची त्याच दिवशी सुट्टी झाली असती आणि मग त्याची एक सुट्टी कमी झाली असती, जे त्या दोन होय हेरून बसलाय ना त्या त्यातली एक सुट्टी कमी झाली असती, म्हणून तो गेला. मोठी सांगते प्रायोरिटी आहे आणि मा माझ्या अपॉइंटमेंट्स आहे, असं नाही करू शकत. अरे कसला डॉक्टर आहे हा, म्हणजे एकतर लहान मुलांचा डॉक्टर आहे, लहान मुलं किती सेन्सिटिव्ह असतात, किती प्रोन असतात, आणि हा गेला एवढा तापाने फणफणलेला, याला शिवर होत होतं आणि मास्क लावला म्हणून काय झालं, तू टच करणार, तू कम्युनिकेट करणार, त्यांना चेक करणार की फक्त सुयाच टोचायची कामं करतो. हा सुई स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, ते तर सिस्टर देते, त्याच्यामुळे ठीक आहे, जाऊन येतो आपला हजेरी लावून, असलायच वाटतं म्हणून गेला. नाहीतर हा किती रिस्कमध्ये टाकू शकतो एखाद्या पेशंटला, ह्याला बरं नाही आहे, पण हा ह्याची सुट्टी, ह्याची जी मजेची सुट्टी आहे, ह्याला मजा करायला घरी टाइमपास करायला पाहिजे, त्या सुट्टीसाठी हा तडमडत गेला. म्हणजे किती इरिस्पॉन्सिबल असेल हा माणूस. आणि ही सांगते की तो तर खूपच रिस्पॉन्सिबल आहे, तो तर एक्स्ट्रा केअर घेतो, तो अदरवाईज पण मास्क लावून असतो. अरे काय मास्क मॅन आहे का तो? हां, अदरवाईज पण मा मास्क लावला म्हणजे सगळं झालं का? हां, ह्युमन टच वगैरे काय असतं की नाही? आणि सकाळीच त्याला जर बरं वाटत नव्हतं तर त्याला घरी थांबवायचं, जरा बसवायचं ना, तर घरी आराम करून थोडासा फ्रेश होऊन तो कामाला गेला असता, पण तुझ्याबरोबर पण त्याला लोंबवायचं आहे, तिथे पण त्याला यायचं आहे. आता त्याच्यासाठी मी तुला दोष नाही देणार, तू तर आहेसच तसली, पण तोच आहे लोंबत्या, त्याला सगळीकडे लोंबत यायचं असतं. तडमडत आला तिकडे आणि कोणाला सांगते त्याचं कौतुक मोठा. काय गेला तरी काही कोणाला फरक पडत नाही, नाही गेला कामावर तरी कोणाला काही फरक पडत नाही. पाहिजे तो विचार हॉस्पिटलवाल्यांना, काय सांगते मोठं. आणि ही बसली तिथे गपचूप घरी जायचं आणि वर म्हणते मला आता मायसाची आठवण यायला लागली आहे. अरे बाबा, एवढे जर त्याचे काहीतरी दोन तीन तास काय असेल त्याचं काय ते, तर तू घरी जाऊन यायचं ना, असा किती वेळ लागणार होता. तिथेच टाइमपास करत बसली, तिथेच फिरत बसली आणि मी याला घेऊन जाणार आहे. म्हणजे सकाळी निघालेली बाई जरा, म्हणजे जिच्या घरात गणपती बसतो, जरा चार कामं आवरून घेईल, दुसरं काहीतरी करेल, ते नाही, मॉलला दोन चक्कर लावले म्हणे. म्हणजे किती वेली बाई आहे ही, किती फुकट आहे, अक्षरशः फुकट आहे, फक्त दाखवायचं आहे बस. रिअलमध्ये काहीतरी वेगळंच असणार आहे हे I am damn sure about it. आणि नंतर मग त्याला घ्यायला गेली आणि बोलते की सो पंक्च्युअल, किती पंक्च्युअल असावं माणसाने. म्हणजे हिला म्हणायचं होतं की त्याने सांगितलं की मी सहा आठ वाजता फ्री होईन, तर तो एक्झॅक्टली आठ वाजता तिकडे आलाय स्पॉटला किंवा त्याच्या हॉस्पिटलच्या खाली, तर किती पंक्च्युअल पंक्च्युअल. अरे तो काय बाबा, म्हणजे काय असं खरं कामाला थोडी असा डब्बा खायला जातो, नाही तर खेळायला जातो ना तिथे. त्याच्यामुळे तो काय टाईम झाला की सुटून येतो. इतर डॉक्टरसारखं थोडीच आहे की अचानक काहीतरी इमर्जन्सी आली किंवा पेशंट्सचा खूपच लोंढा आला आहे आणि वेटिंग आहे आणि त्याच्यामुळे लेट झाला वगैरे. नाही, त्याच्याकडे कोण येतं आहे, कोण पण येतं नाही. कोणतरी आलं असेल दो दोन जणं सुया टोचायला, तेवढा टोचून आला आपला टाईम जेवढा ह्या आहे, जेवढा वेळ तिकडे सांगितलं आहे अलॉटेड, तेवढा टाईम स्पेंड करून आला आहे तो. त्याच्यामध्ये पंक्च्युअलिटीचा प्रश्नच येत नाही बॉस. मग जसं मी स्टार्टिंगलाच म्हणाली की त्याच्या दिवसामध्ये किती तास असतात आणि तो कसं ॲडजस्ट करतो त्याच्यावरनंच कळतं आहे की त्याचं एकही मिनिट इकडे तिकडे होत नाही. त्याला कुठेही एक्स्ट्रा थांबावं लागत नाही, त्याला कधी इमर्जन्सी येत नाही, तो कधी कुठे एक्स्ट्रा आपल्या वर्किंग आवर्सच्या काही करताना, म्हणजे जे ॲक्च्युअल त्याचा जॉब आहे डॉक्टर, ते करताना दिसत नाही. त्याचं एकदम तुझ्या मागे म्हणजे काय रे बाबा, लोंबलाच पाहिजे बास, तेच त्याचं प्राईम प्राईम जॉब आहे आणि बाकी तर सगळं आवन जावन आहे असं आहे. So moving on to next thing, हिच्या ह्याच्यामध्ये मग घरी येतात आणि मग घरी आल्यावरती काय तर म्हणजे सासूला तुला आम्ही काहीतरी गिफ्ट आणलं आहे आणि आता तिकडे जाऊन एकदम समीरा रेड्डीची ॲक्टिंग मारायला लागली एकदम. जी ती तिथे बोलली होती ना की मी माझ्या सासूचं कसं ट्रॅक करते आणि सगळं तिने काय खाल्लं काय नाही मला लगेच कळतं, तर तसं लगेच इकडे येऊन ते डायलॉग ही छापते की मला कळणार आहे, मला कळणार आहे तुम्ही काय खाल्लं काय नाही इकडे तिकडे. अरे भाई, ते गिफ्ट तिला नाही, ती तिच्यापेक्षा तुला जास्त गरज आहे त्या गिफ्टची, समजली का? बघ जरा, तुला पण झाला असेल जसं ओव्हरऑल जे आहे ना तुझं, जे बघून असं वाटतंय, तर एकदा चेक करून घे. असं नाही की आपण यंग आहोत म्हणून आपल्याला असं काही नसतं, असं नाही, जन्मताच बाळाला पण असतं. तू गुटगुटीत बालक होतीस ना लहानपणापासनं, तर मग बघ जरा कधी आईने पण चेक केलं नसेल. आणि नवऱ्याचा तर उल्हासच आहे, डॉक्टर असून किती रिस्पॉन्सिबल आहे ते बघितलंय, तर तुला स्वतःला गरज आहे. कशी त्या सासूसमोर बागा बॉय सारखी उभी होती, तू तिची सासू वाटते आणि तिला सांगते, आणि हा लोमता मागून आणि मोठा हुशारी सांगते, आई तुला आयुष्यातलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिलंय बचनाने, तुला खूप आनंद झाला असेल ना. ह्याच्यामध्ये आयुष्यातलं बेस्ट गिफ्ट काय होतं? म्हणजे हे किती वाईट आहे. असं कुठलंही मेडिकल इक्विपमेंट किंवा काही डॉक्टरशी रिलेटेड किंवा आरोग्याशी रिलेटेड हे ह्याच्यामध्ये छान काय कसं असू शकतं आणि हे गिफ्ट कसं असू शकतं? मुळात एखाद्या डायबिटीज पेशंटला तुम्ही डायबिटीज ट्रॅक करण्याचं मशीन देताय, ठीक आहे ठीक आहे, म्हणजे फेअर इनफ, पण हे बेस्ट गिफ्ट कसं काय असू शकतं? Please can someone explain me. म्हणजे आणि हा बोलतोय आणि तो काहीतरी माहिती देतोय, कधीतरी तो एकतर आपलं काहीतरी टॅलेंट किंवा आपलं शिक्षण दाखवायला जातो की काहीतरी मेडिकल टर्म्समध्ये बोलायला किंवा मेडिकल नॉलेज झाडायला जातो, पण ते पण नाही, ते पण नाही, हिचंच पुढे पुढे ही आपली करत होती. <laughs> मगर मैं मगर वो सुनो तो, असं अशी हालत करून ठेवते प्रत्येक वेळेला. तो काही बोला मगर मैं <laughs> मगर वो <laughs> सुनो तो. <laughs> अरे सिरियसली, म्हणजे सिरियसली जे कोणी खरंच यार ती कंपनी ना, त्यांनी पुन्हा आम्ही सांगते प्लीज जरा बघा यांनी काय तोत्यापा करून ठेवला आहे आणि सगळा फियास्को केला आहे. आणि ही लोकं जी अशी आहेत ना, हे लोकं जर तुमचं ब्रँडिंग केलं म्हणजे संपलं, खतम, टाटा बाय बाय फिनिश, कोणी तुमच्यावर ट्रस्ट नाही करणार. असले ते काय बोलतील आणि काय करतील, बाबा बाबा बाबा. नुसतं डॉक्टर आणि व्लॉगर ह्या टायटलवर जाऊ नका. कावळा म्हणतो मी मोर आहे मोर आहे, पण म्हणून तो मोर होतो का? नाही ना, बस ॲज सिम्पल ॲज that, समजलं ना? हां, ह्यांच्याकडे गणपती वर्षानुवर्ष back to back two years आता ह्यांच्याकडेच बसवला आणि बहुतेक आता ह्यांच्याकडेच बसवला जाणार आहे. हे बघून घरची मंडळी फारच नाराज झालेली दिसत आहेत, कारण गेल्या वर्षी बरेच लोक होते मदतीला, म्हणजे आधीपासूनच तीन चार दिवस आधीपासनं किंवा एक आठवडाभर येऊन जाऊन होते, काय लागतंय काय नाही ते बघत होते. त्याच्यानंतर छुट्टी पण आलेली आणि थोडं मकर वगैरेचं काम पण करून देत होती. पण ह्या वेळेला तर कोणीच नाही, कोणीच नाही, हे दोघंच आपले पळताय तिकडे तिकडे, सगळं काय काय चाललंय यांचं. आणि मोठा भाऊ पण नाहीच नाही. आज म्हणजे एकदम हरतालिकेच्या दिवशी झाले सगळं झाल्यावरती नंतर आता फक्त मम म्हणायला आले आहेत आणि त्याच्यात त्यांची पण काही चूक नाही आहे, आपण समजूनच घेऊ शकतो, कारण हे फॅमिलीमध्ये हेवे दावे आणि छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात. आणि स्पेशली गणपती एक असा सेन्सिटिव्ह इश्यू आहे की त्याच्या सगळ्यांनाच वाटतं की आपल्याला तो मान मिळावा आणि सगळेजण कोणी कितीही कसंही असला ना तरी मी बघितलं आहे गणपती बाप्पा त्यांना सुबुद्धी देतात. त्या काळापुरतं तरी, त्या पिरियडमध्ये तरी एकदम आनंदी आनंद प्रसन्न वातावरण त्या घरात असतं आणि त्याचा हक्क सगळ्यांनाच मिळाला पाहिजे. म्हणजे जर तुमच्याकडे बसत असतील तर तर मग त्या व्यक्तीला वाटतंच कुठेतरी मनामध्ये की अचानकच तुम्ही त्याच्याकडनं हिरावून घेतलं तर ते बरोबर नाही, ते अत्यंत चुकीचं आहे. काय माहिती आता ह्यांचं काय प्रकार आहे आणि काय, म्हणजे व्लॉगिंगचं म्हटलं तर व्लॉगिंग तर ही तिथेही जाऊन करू शकते, ही दुनियाभरच्या काकाच्या मामाच्या ताताच्या भावाची आंटीची मुलगीचे इव्हेंट छापते, तर स्वतःच्या दिराच्या म्हणजे दिराच्या घरी बसला म्हणून काय झालं, ते आपल्याच घरातलं गणपती आहे तर त्याच्यामुळे ती तिथे करूच शकली असती. तर मला नाही वाटत की तो इश्यू आहे. There is something lying beneath, तर काहीतरी आहे जे आपल्याला माहिती नाही आहे आणि आपल्याला माहीत करून घेण्याची गरज पण नाही. पण हे ह्या गोष्टी दिसतात, म्हणजे वी आर हॅपी फॅमिली, तर तसं ते फक्त दाखवण्यापुरतं आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये कसं आहे ना, जिथे पैसा किंवा जिथे मोठेपणा तिथेच पारडं झुकतं, हे हे सत्य आहे आणि हे अत्यंत वाईट सत्य आहे. सत्य असलं तरी प्रत्येक वेळेला चांगलंच असतं असं नाही आहे. सो छच्चू आईनी ह्याच्यावरती पण, छच्चू आई बिंग छच्चू आई, त्या पण त्याच ह्याच्या आहेत आणि त्यांनी आधीचे दिवस त्या विसरल्या असं वाटतंय की आधी म्हणजे या बचनेने काय गुण उधळलेत आणि काय गोष्टी कसं आता जे यूट्यूबचं फेम मिळाल्यानंतर छच्चू आई तिला जास्त पुढे पुढे करायला लागल्या. सो ह्याच्यामध्ये सगळ्यांचा मतलब आहे, मतलबी दुनिया आहे आणि ज्याच्याकडे पैसा त्याच्या हातात पॉवर. सो हे घराघरातनं पण दिसत आलेलं आहे.
सो त्याच्याबद्दल ठीक आहे, वॉटेवर त्यांच्या घरातलं. पण एकच आहे की हे लोकं आमचं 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 आमचं, एकतर हे लोकं कोणाला त्याच्यामध्ये मध्यस्थी करू देत नसतील किंवा ह्यांच्या ॲटिट्यूडमुळे कोणी पुढे येतच नसेल. ठीक आहे, तुमचं आहे, तुम्ही करा, आम्ही येतो. आता आमच्या घरचा गणपती म्हटल्यावर येणं भाग आहे, त्याच्यामुळे ते येत असतील. आणि एक गणपतीची मूर्ती हिने आणली होती घरी आणि पेंट करायला वगैरे, म्हणजे मस्करी आहे का? म्हणजे मला खरंच असं वाटतं, म्हणजे समजा तुम्ही काहीतरी असं छोटीशी मूर्ती घडवली, लहान मुलं ॲक्टिव्हिटी म्हणून आपण करतो, पण ही तर अशी एक चांगली व्यवस्थित मूर्ती आणली यांनी. आणि काय माहिती, म्हणजे मला असं वाटतं की सगळ्याच गोष्टीचा खेळ झालेला आहे आणि त्या त्या कॉन्टेंटच्या चक्करमध्ये आपण विटंबना करतोय हे लक्षातच येत नाही. सगळं आम्ही प्रेमाने करतो, आम्ही मनाने करतो, असं करून म्हणजे वाटेल ते ह्यांचं चाललेलं आहे. कोणी बोललं तर बोलायचं नाही, आमचं आम्ही आम आमची भावना आम्हाला माहिती आहे, आम्ही प्युअर शुद्ध अंतःकरणाने करतो, आम्हाला असं नाही तसं नाही. पण नाही ना, काही गोष्टींचे नियम ठरवून दिलेले असतात आणि आपण त्या नियमांच्या चौकटीतच वागलं पाहिजे असं मला तरी पर्सनली वाटतं. उगाचच न नाही त्या गोष्टीचा खेळ करू नये, नाही त्या गोष्टीचा वापर करू नये कॉन्टेंट म्हणून. आणि ज्याच्यामध्ये आपला हातखंडा नाही त्या गोष्टीमध्ये हात घालू नये ना. म्हणजे काही जर चुकलं माकलं तर आता ते देव आहेच एवढ्या मोठ्या मनाचा की माफ करतो. पण तुम्ही हिच्याच ह्याच्यामध्ये बघितलं की yes, definitely it's a difficult job. कोणाच्या हातचा मळ नाही आहे असं, म्हणजे क्रिएट करणं किंवा एक त्या मूर्तीला जिवंतपणा देणं, it's a skilled work. तर त्याच्यामुळे ते शक्यच नव्हतं. आणि नंतर हिला स्वतःला वाटत होतं की अरे ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाली आहे, आणि त्याच्यावर पण हिचं <laughs> आम्ही ना मग गणपती बाप्पा आम्ही चांगल्या मनाने केलं आहे, तर तुम्ही चांगलंच समजा, तुम्ही खूप छान दिसता आहात, हे तू पटवून देते याचा अर्थ तुलाच कुठेतरी ते खुपलं आहे. आणि जी गोष्ट आपल्याला खुपली आहे ना ती ठीक आहे, या वर्षी केलीस, पुढच्या वर्षी करू नकोस. समजलं का आगाऊबाई? प्रत्येक गोष्ट तुझी कॉन्टेंट नाही आहे, तुझ्या मस्तीसाठी नाही आहे. आता जे घरात गणपती बाप्पा येणार आहे ना त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर आणि फालतूगिरी बंद कर. म्हणून मी आज तुझ्यावर पॉडकास्ट करून किस्सा खतम केला तुझा आत्तापर्यंतचा. ह्याचं पुढचं पॉडकास्ट मे बी मध्ये पण येऊ शकतं किंवा तुझं म्हणजे तसंच काही वाटलं तर, किंवा तुझं पूर्ण फिनिश झाल्यानंतर आपण एक दणदणीत पॉडकास्ट घेऊन येऊ. पॉडकास्ट तर येणारच. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.